Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय आयुर्वेदिक अशी भाजी पाहणार आहोत कशी करायची. करण्याची पद्धत खूप जास्त वेगळी आहे. तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीने ही भाजी केली होती का हे सुद्धा मला नक्कीच सांगा. ही भाजी प्रत्येकाने एकदा तरी खाल्लीच पाहिजे, म्हणजे महिन्यातून एकदा तरी प्रत्येकाने ही भाजी खाल्लीच पाहिजे. तुम्हाला ही भाजी ना अगदी मार्केटमध्ये ना कुठेही अवेलेबल होईल, कारण की अगदी सहज सगळीकडे ही भाजी मिळून जाते. तर बघा, भाजी स्वच्छ अशी आपल्याला निसून घ्यायची आहे. अगदी पानं पानं घेतलेली आहेत. जर भाजी खूप जास्त कोवळी असेल ना तर तुम्ही देठांचा सुद्धा इथे वापर करू शकता. आता या भाजीला आमच्या इकडे तरी तांदुळाची भाजी म्हणतात. तुमच्या इकडे या भाजीला काय नाव आहे ना हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता पहा, भाजी आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण की शेतामध्ये भाजी असते तर त्यामध्ये खूप जास्त माती असते किंवा मग किडे वगैरे सुद्धा असतात. त्यामुळे ही भाजी स्वच्छ अशी एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर पहा, अगदी छान अशी भाजी धुवून घेते. अगदी पौष्टिक अशी भाजी आहे, कारण की खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते चवीला आणि करायला म्हणाल तर अगदी सोपी पद्धत आहे. बघा, स्वच्छ अशी इथे मी भाजी आता ही धुवून घेतलेली आहे. तोपर्यंत एका साईडला एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी थोडीशी खायला तिखट असली ना की अगदी छान लागते. भरपूर असा लसूण घातलेला आहे यामध्ये सोलून. लसूणसुद्धा या भाजीमध्ये थोडासा जास्त घालून घ्यायचा आहे. आता ते वाटण बघा इथे वाटून घेतलं आहे मी आणि एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. पुन्हा त्याच भांड्यामध्ये इथे बघा मी शेंगदाणा घातलेला आहे. शेंगदाणेसुद्धा इथे मी कच्चे वापरलेले आहेत, पण जर तुमच्याकडे भाजलेले असतील ते वापरले तरी चालेल. आता शेंगदाणेसुद्धा पहा आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. अगदी भरभरीत असे शेंगदाणे वाटायचे आहेत, जास्त बारीकसुद्धा वाटायचे नाही आहेत. तर इथे पहा शेंगदाणेसुद्धा आपले अगदी थोडेसे दाट दाटसर असे वाटून झालेले आहेत. अशाच पद्धतीने शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता ही भाजी नक्की कशी करायची ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आता इथे पहा आपल्याला एक कांदा लागणार आहे मीडियम आकाराचा. आता तुमची भाजी कितपत आहे किंवा मग किती जास्त प्रमाणात आहे ना त्यानुसार तुम्हाला इथे कांद्याचं प्रमाण लागू शकतं. तर बघा, ही भाजी दोन व्यक्तींनुसार मी करत आहे, त्यानुसार एक कांदा पुरेसा आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल आणि तुमच्या भाजीची क्वांटिटीसुद्धा जास्त असेल ना तर तुम्ही इथे एक ते दोन कांदे घेतले तरी चालेल. आता इथे हा कांदा आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे नक्कीच पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. म्हणजे नक्की ही भाजी कशी करायची आणि कशा पद्धतीने करायची ना हे सुद्धा तुम्हाला कळेल. बघा, एक कांदा आपला बारीक असा कट करून घेते.
तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की तुमचे छान छान कमेंट वाचायला मलासुद्धा खूप जास्त छान वाटतं. आता पहा इथे आपला कांदासुद्धा कट करून झालेला आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवून देऊया. कढई तापली की त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच पळ्या इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता तेल आपल्याला छान असं तापून द्यायचं आहे. या भाजीमध्ये ना काही काही लोकं जिरं मोहरीसुद्धा घालतात, पण इथे मी अगदी वेगळ्या पद्धतीने करते, त्यामुळे बघा जिरं मोहरीचासुद्धा वापर केलेला नाही. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि कांदा आपल्याला परतून द्यायचा आहे. कांदा परतताना जास्त गोल्डन रंग येईस्तोपर्यंत परतायचा नाही, हलकासा सोनेरी रंग आला ना कांद्याला की आपल्याला गॅस इथे स्लो करायचा आहे. बघा कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा जो ठेचा करून घेतला होता ना तो तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी लसणाचा आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जास्तपर्यंत ना हे आपल्याला परतून द्यायचं आहे. ही भाजी ना प्रत्येकाने एकदा तरी खाल्लीच पाहिजे, कारण की खूप जास्त आयुर्वेदिक अशी ही भाजी आहे. लहान मुलांच्या तापासाठी सुद्धा अगदी छान उपाय आहे या भाजीचा. जर लहान मुलांना ताप वगैरे आला असेल ना तर याचा रससुद्धा तुम्ही त्यांना काढून देऊ शकता, त्यांचा ताप बऱ्यापैकी कमीसुद्धा होतो आणि शरीरातली उष्णता बाहेर पडण्यासाठी सुद्धा ही भाजी मदत करते. आता बघा भाजी जी स्वच्छ अशी धुवून घेतली होती ना ती यामध्ये टाकून घेऊया. भाजी आता दिसताना तुम्हाला बऱ्यापैकी जास्त दिसते, पण शिजून झाले ना की ही भाजी खूप जास्त कमी होते. पहा इथे सगळी भाजी यामध्ये टाकून घेतलेली आहे. गॅस आता इथे आपल्याला स्लो ठेवायचा आहे, कुठेही फास्ट वगैरे गॅस करायचा नाही आहे. आता पूर्ण भाजी आपण मिक्स करून घ्यायची आहे. अगदी छान चमचमीत भाजी लागते. तुम्ही तांदळाची भाकरीसोबत खा, ज्वारीच्या भाकरीसोबत खा किंवा मग बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशासोबतही ही भाजी अगदी अप्रतिम लागते. आता बघा यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल ना भाजीमध्ये तर तुम्ही स्किप केला ना तरी चालेल, तरीसुद्धा ही भाजी खायला अप्रतिमच लागते. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर पुन्हा भाजी इथे छान अशी मिक्स करूया. गॅस बघा इथे मी कुठेही मोठा केलेला नाही आहे, अगदी स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे. आता संपूर्ण भाजी हलवल्यानंतर ना आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच मीठ घातलं ना तर मिठाचा अंदाज चुकतो, कारण की भाजी सुरुवातीला आपल्याला जास्त दिसते आणि शिजून झाल्यानंतर ही भाजी बऱ्यापैकी कमी होते. बघा मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा भाजी हलवून घेतली आहे आणि एक पाच ते सहा मिनिटांसाठी भाजी आपल्याला अशीच शिजून द्यायची आहे. तर पहा पाण्याचे एकही थेंब न टाकता इथे मी भाजी फक्त वाफेवरती शिजून दिलेली आहे. भाजी शिजवताना आपल्याला यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही, झाकण न ठेवता स्लो गॅसवरती ही भाजी छान अशी शिजून द्यायची आहे.
नक्कीच एकदा या पद्धतीने ही तांदूळाची भाजी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.